सगळ्यांना घरोघरी उपयोगी पडेल अशी ही चमक पावडर आहे. तर यापासून चांदी, तांबे, पितळ, पंचधातू, ॲल्युमिनियम आणि स्टील हे साफ करण्यासाठी ही चमक पावडर वापरली जाते. इथे माझ्याकडे चांदीचा ग्लास आहे, हा मी थोडासा ओला करून घेतला आहे. याच्यावरती चमक पावडर घालायची आहे आणि याने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये भांडं साफ होतं आणि याला मेहनत पण कमी लागते, खूप जास्ती घासावं लागत नाही. पूर्णपणे नैसर्गिक घटकापासून ही पावडर बनवल्यामुळे त्वचेला आणि धातूला कुठलाही अपाय होत नाही आणि यामध्ये कुठलेही प्राणीज घटक चमक पावडरमध्ये वापरलेले नाही आहेत. त्यामुळे प्राणप्रतिष्ठित मूर्ती, विग्रह साफ करण्यासाठी ही आपली चमक पावडर उत्तम आहे. पुण्यातील धनकवडी येथील श्री शंकर महाराज मठात चमक पावडर महाराजांच्या पादुकांसाठी, चांदीच्या प्रभावळीसाठी आणि पूजेच्या उपकरणासाठी त्याचा नियमित वापर केला जातो. त्याचसोबत ही चमक पावडर श्री श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिर, श्री कसबा गणपती, श्री मोदी गणपती, श्री ज्ञानेश्वर माऊली मंदिर आळंदी, श्री नरसिंह सरस्वती समाधी मंदिर आळंदी, श्री ओंकारेश्वर मंदिर, श्री राघवेंद्र स्वामी मंदिर, श्री राम मंदिर आळंदी या मंदिरांच्या पसंतीस ही चमक पावडर उतरली आहे. कुठलेही रासायनिक घटक नसल्यामुळे साफ केल्यानंतर चांदीमध्ये घट होत नाही किंवा मूर्त्यांच्यावर किंवा उपकरणांवर काळे डाग पडत नाहीत. चमक पावडरने साफ केलेली भांडी पुन्हा ती भांडी साबणाने साफ करावी लागत नाहीत आणि चमक पावडर वापरल्यानंतर जे पाणी बाहेर सोडले जाते त्यामुळे फॉस्फेटीकरण होत नाही, त्यामुळे जलप्रदूषण टळते. या चमक पावडरची किंमत आहे तीनशे रुपये किलो, पण आपल्या सबस्क्रायबरसाठी दोनशे पन्नास रुपये किलो या दराने तुम्हाला भारतभर घरपोच दिली जाते आणि फ्री शिपिंग आहे. पाच ते सहा दिवसात घरपोच मिळेल. ही चमक पावडर जर तुम्हाला मागवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मागवू शकता.